नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील महादेव मंदिरात चोरीचा प्रयत्न, रकमेसह दुचाकी सोडून चोरट्यांचे पलायन, पोलीस होमगार्ड कर्मचाऱ्यांची सतर्कता. शहराच्या मध्यवर्ती भागातील महादेव गल्लीतील महादेव मंदिरात शुक्रवारी मध्यरात्री चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला. चोरट्यांनी दानपेटी फोडून त्यातील रक्कम पोत्यात भरून पोबारा करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान गस्तीवरील पोलीस व होमगार्ड कर्मचाऱ्यांच्या नजरेस हा प्रकार येताच त्यांनी चोरट्यांचा पाठलाग केल्याने चोरट्यांनी रक्कम व आपली दुचाकी तेथेच सोडून पलायन केले. 4 दिवसापूर्वी सावंत कॉलनी येथील एका महिलेच्या गळ्यातील 8 तोळ्याचे दागिने लुटल्याची घटना ताजी असताना बसवेश्वर चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुसऱ्यांदा चोरीचा घटना घडल्याने पोलीस यंत्रणेची घटनेमुळे झोप उडाली आहे. शुक्रवारी मध्यरात्री 1च्या सुमारास बुरखाधारी दोन चोरट्यांनी आपली दुचाकी मंदिरासमोर पार्क करून आतमध्ये प्रवेश केला. त्यांनी दानपेटी फोडून त्यातील रक्कम पोत्यात भरून पोबारा करण्याचा प्रयत्न चालवला होता. त्यावेळी गस्तीवर असलेले पोलीस MS Nadaf व होमगार्ड बसवानी बाळकीनवर यांना ही घटना नजरेस आली. त्यांनी चोरट्यांना पाठलाग केला, मात्र चोरटे रक्कम व आपली दुचाकी सोडून पळून गेले. या घटनेची माहिती मिळताच मंदिर कमिटीचे विश्वस्त माजी सभापती सुनील पाटील यांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानुसार CPI BS Talwar, Basaveshwar police ठाण्याचे उपनिरीक्षक रमेश पवार यांनी कर्मचाऱ्यासह घटनास्थळी पाहणी केली. या घटनेमुळे धाडस केल्याबद्दल कौतुकास्पद सत्कार करण्यात आला. गस्तीवर असलेले पोलीस कर्मचारी MS Nadaf व होमगार्ड बसवानी बाळकीनवर यांचा धाडसीबद्दल मंदिर कमिटीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्रीमंत दादाराजे देसाई निपाणकर सरकार, विजयराजे देसाई निपाणकर सरकार, सुनील पाटील, अमर बागेवाडी आदी मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.